नमस्कार मंडळी, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, एक दिवस असेल ज्या दिवशी आपले केस पांढरे झालेले असतील, चालताना हाताला आधार लागेल, आवाज मंद होईल आणि आपण नुसते पाहत राहू आपल्या पिलांनी व्यस्त आयुष्यात आपल्याला विसरलेलं. तो क्षण केवढा असहाय्य आणि वेदनादायक असेल ना? पण आज त्या अवस्थेत असणारे कित्येक वृद्ध आपल्यातच आहेत, आपल्या शेजारी, आपल्या घरात, आपल्या गावात, आणि आपल्यालाच त्यांच्या वेदना दिसत नाहीत. त्यांच्या डोळ्यांमधील शून्यता, त्यांच्या हक्कांच्या राख झालेल्या आठवणी हे काय आपल्या काळजाला भिडत नाही का? आज आपण ज्या कायद्याबद्दल बोलणार आहोत, ज्येष्ठ नागरिकांचे पालनपोषण आणि कल्याण अधिनियम दोन हजार सात, जो केवळ कायदा नाही, तो आहे आपल्या माणुसकीचा कसोटीचा क्षण. या कायद्याची पार्श्वभूमी काय आहे? तर बदलती कुटुंब व्यवस्था आणि वृद्धांची उपेक्षा. पूर्वी आपल्या समाजात संयुक्त कुटुंब पद्धतीचा बोलबाला होता. एकाच छताखाली आजोबा, आजी, आई, वडील, नातवंड सगळं घर एकत्र राहत असे. ज्येष्ठ सदस्यांचं निर्णयामध्ये महत्त्व असे, त्यांचा मान सन्मान ठेवला जाई, ते घराचा मुख्य आधारस्तंभ मानले जात. पण जसजशी शहरीकरणाची लाट आली, शिक्षण, नोकरीच्या संधी शहरात केंद्रित झाल्या, तसतशी कुटुंब विभक्त होऊ लागली. आई वडील गावी आणि मुले नोकरीनिमित्त दुसऱ्या राज्यात किंवा परदेशात, ही स्थिती सामान्य झाली. अनेक वेळा वृद्धांना मुलांबरोबर राहता आलं तरी त्यांच्या गरजांकडं दुर्लक्ष झालं. आजचा तरुण वर्ग आपल्या आयुष्यात व्यस्त आहे. त्यांच्या जगण्यात अनेक गोष्टी प्राधान्यक्रमावर येतात, जसं करिअर, पैसा, मोबाईलसारखे गॅजेट, सोशल मीडिया. पण वृद्ध पालक मात्र या धावपळीच्या जीवनात मागे पडतात. काही वेळा त्यांच्यावर फिजिकल किंवा मानसिक अत्याचार होतात, तर काही वेळा त्यांना थेट वृद्धाश्रमाचा मार्ग पत्करावा लागतो. याच परिस्थितीतून प्रेरणा घेऊन केंद्र सरकारनं ज्येष्ठ नागरिक व त्यांचे पालक पालनपोषण व कल्याण अधिनियम दोन हजार सात हा कायदा लागू केला. या कायद्याची मूळ भूमिका म्हणजे वृद्धांचा सन्मान राखणं, त्यांच्या गरजांकडं समाजाचं लक्ष वेधणं, कायदेशीररित्या त्यांना संरक्षण देणं. आणि या पार्श्वभूमीवर हा कायदा केवळ कायदा नाही, तर एक सामाजिकदृष्ट्याही अत्यंत आवश्यक असं उचललेलं पाऊल आहे. मित्रांनो, या कायद्याची गरज का वाटली असेल? तर वृद्ध आईवडिलांची जबाबदारी घ्यायला सरकार कायदा का करतोय असा प्रश्न अनेकांच्या मनात येतो. पण जसजसं समाज बदलत गेला तसं एका कटू वास्तवाचा उदय झाला की अनेक वृद्ध नागरिक स्वतःच्या मुलांकडूनच उपेक्षित, अपमानित आणि दुर्लक्षित होऊ लागले.
या कायद्याची गरज भासण्यामागची कारणं आपण बघूयात. पहिलं तर वाढती वृद्ध लोकसंख्या. भारतामध्ये साठ वर्षांवरील लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. एकेकाळी घरचा आधार असलेले हे वृद्ध आता अनेकदा आर्थिकदृष्ट्या परावलंबी झालेत. त्यांना नोकरी नाही, उत्पन्न नाही, केवळ निवृत्तीवेतन आणि बचत यावर त्यांचं आयुष्य चालतं. कुटुंबातील जबाबदाऱ्यांपासून पळवाट. काही मुलं व नातवंड वृद्ध आईवडिलांची जबाबदारी टाळतात. वृद्धांचं औषध, जेवण, वैद्यकीय खर्च याकडे दुर्लक्ष करतात किंवा सरळ त्यांना घरातून बाहेर काढतात. काही ठिकाणी मानसिक व शारीरिक छळही होतो. न्याय मिळवण्याचा अभाव. कोर्टात जाणं, वकील नेमणं, खर्च करणं हे सर्व गोष्टी ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप कठीण असतात. त्यांना एक जलद, सोपी आणि स्वस्त न्याय प्रक्रिया हवी होती, जिथे ते स्वतः तक्रार दाखल करू शकतील. चौथा मुद्दा आहे भावनिक आणि सामाजिक आधाराची जाणीव, उणीव. वृद्ध केवळ आर्थिक नव्हे तर भावनिक आधारासाठी आपल्याकडे येतात. त्यांना माणूस म्हणून सन्मान, सुरक्षितता आणि संवादाची गरज असते, पण ती गरजही अनेकदा अपूर्ण राहते. सामाजिक बदल आणि औपचारिकतेचा शिरकाव. पूर्वी पालकांची सेवा ही नैतिक जबाबदारी मानली जायची. आता अनेकांना ती कायदेशीर बंधन करून सांगावं लागतं. हीच आजच्या समाजाची शोकांतिका आहे. म्हणूनच या कायद्याची गरज भासली. हा कायदा वृद्धांना त्यांच्या स्वतःच्या कुटुंबाकडून मूलभूत गरजा, सुरक्षितता आणि सन्मान मिळवून देतो. तो केवळ एक कायदा नसून वृद्धांच्या आयुष्यातील संधी, आधार आणि आत्मसन्मानाचा पुनर्जन्म आहे. काय आहे हा कायदा? हा कायदा केंद्र सरकारने दोन हजार सात साली संसदेत मंजूर केला आणि चोवीस सप्टेंबर दोन हजार आठ पासून लागू झाला. या कायद्याचा मुख्य उद्देश म्हणजे वृद्ध आईवडिलांना त्यांच्या मुलांकडून व न्यायालयाकडून आवश्यक आधार, मदत व सन्मान मिळावा. या कायद्यातील मुख्य घटक आणि तरतुदी काय आहेत? तर पहिल्यांदा व्याख्या पाहूयात. सिनियर सिटीजन म्हणजे ज्येष्ठ नागरिक, साठ वर्ष पूर्ण केलेला भारताचा नागरिक. पॅरेंट म्हणजे पालक, नैसर्गिक आईवडील, दत्तक घेतलेले पालक किंवा मुलं जिचा आधार घेतात ते वृद्ध. चिल्ड्रेन मुलं, जैविक, दत्तक किंवा सौतेली म्हणजे सावत्र मुलं, मुली, सून, जावई, नातवंड. मेंटेनन्स म्हणजे पालनपोषण, वृद्धाच्या अन्न, वस्त्र, निवारा, वैद्यकीय सेवा आणि गरजेच्या खर्चांचा समावेश. या कायद्याच्या मुख्य तरतुदी काय आहेत? तर पहिलं आहे कलम चार, ज्याच्यामध्ये पालकांचा किंवा ज्येष्ठ नागरिकांचा भरणपोषणासाठी दावा. ज्येष्ठ नागरिक त्यांच्या मुलांकडून, नातवंडांकडून किंवा पालक त्यांच्या संततीकडून भरणपोषणासाठी दावा करू शकतात. मुलांनी, नातवंडांनी ते केवळ नैतिक नव्हे तर कायदेशीर जबाबदारी म्हणून पालन करणं बंधनकारक आहे.
कलम पाच ते नऊ मध्ये न्याय मिळवण्याची प्रक्रिया सांगितलेली आहे. ज्येष्ठ नागरिक जिल्हा तहसीलदारांकडे किंवा मेंटेनन्स ट्रिब्युनलमध्ये तक्रार दाखल करू शकतात. कोणताही वकिलाची गरज या दावा किंवा तक्रार दाखल करताना आवश्यक नाही. ज्येष्ठ नागरिकांना स्वतः आपली बाजू मांडता येते. या ट्रिब्युनलला नव्वद दिवसात निर्णय देण्याचं बंधनकारक केलेलं आहे. कोणत्याही तक्रारीचा निपटारा हा नव्वद दिवसांच्या आत म्हणजे तीन साधारण तीन महिन्यांच्या आत करायचा असतो. मुलांना दरमहा दहा हजारपर्यंत भरणपोषण देण्याचे आदेश या कलमाखाली मिळू शकतात. कलम तेवीस काय आहे? मालमत्ता परत घेण्याचा अधिकार हा महत्त्वाचा आहे. जर ज्येष्ठ नागरिकांनी मुलांना आपली मालमत्ता, घर, जागा हस्तांतरित केली असेल आणि नंतर मुलं त्यांची काळजी घेत नसतील तर ही मालमत्ता गैरव्यवहाराने मिळवली आहे म्हणून ट्रिब्युनल आदेश देऊन ती परत वृद्धांना मिळवून देऊ शकते. परत एकदा ऐका हा कलम तेवीस, मालमत्ता परत घेण्याचा अधिकार. जर ज्येष्ठ नागरिकांनी मुलांना आपली मालमत्ता, घर, जागा हस्तांतरित केली असेल आणि नंतर मुलं त्यांची काळजी घेत नसतील तर ही मालमत्ता गैरव्यवहाराने मिळवली आहे म्हणून ट्रिब्युनल आदेश देऊन ती परत वृद्धांना मिळवून देऊ शकते. कलम एकोणीस, वृद्धाश्रमांची जबाबदारी. राज्य सरकारने प्रत्येक जिल्ह्यात किमान एक वृद्धाश्रम उभारावा अशी या कायद्याअंतर्गत अट घातली गेलेली आहे. तिथे निवारा, जेवण, आरोग्य आणि सुरक्षा सेवा पुरवणं अपेक्षित आहे. कलम वीस, अन्य कल्याण सेवा. राज्य शासन व केंद्र शासन मिळून खालील सेवा पुरवायला बांधील असतात. आरोग्य तपासणी, वैद्यकीय उपकरणं, पोषण आहार, मनोरंजन संवाद सुविधा, कानुनी सल्ला. दंडात्मक तरतुदी काय आहेत? जर मुलं, नातवंड, पाल्य आदेश पाळत नसतील तर त्यांना तीन महिन्यापर्यंत शिक्षा किंवा दंड होऊ शकतो आणि कोर्ट ट्रिब्युनलकडून दिलेले आदेश डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट लागू करतात. कायद्याची प्रभावी वैशिष्ट्य काय आहेत? तर ही सोपी प्रक्रिया, वकिलांशिवाय काम चालते, जलद न्याय म्हणजे नव्वद दिवसात निकाल लागतो, कमी खर्चिक न्याय मिळवण्यासाठी मोठा खर्च नाही, सामाजिक जागृती, कुटुंबामधील नात्यांमध्ये जबाबदारीची जाणीव प्रस्थापित करणे. याचा उद्देश, या कायद्याचा उद्देश फक्त आर्थिक मदत नव्हे तर सन्मान, आधार आणि सुरक्षितता. हा कायदा म्हणजे केवळ पैसा मिळवण्याचं साधन नाही तर तो एक हक्क आहे सन्मानपूर्वक जगण्याचा, सुरक्षिततेचा आणि मानवी हक्कांचा. यात कल्याण म्हणजे नेमकं काय, या कायद्याअंतर्गत याचं काय महत्त्व सांगितलेलं आहे?
पालनपोषण शब्द आपण लगेचच अन्न, वस्त्र, निवारा किंवा पैसे यांच्याशी जोडतो, पण या कायद्यातील दुसरा महत्त्वाचा शब्द आहे कल्याण. या कायद्यात कल्याण म्हणजे केवळ आर्थिक सहाय्य नव्हे, तर वृद्धांच्या संपूर्ण जीवनाच्या गुणवत्तेचा विचार, त्यात शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिक गरजांचा देखील समावेश आहे. या कायद्यातील कल्याण या शब्दाची व्याख्या कशी केलेली आहे ते आपण पाहू. सिनियर सिटीजनच्या आयुष्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी त्यांच्या आरोग्यसेवा, निवास, सुरक्षा, भावनिक आधार, सामाजिक सहभाग आणि वैयक्तिक सन्मान यासंबंधी केलेली प्रत्येक सुविधा आणि उपाय म्हणजे कल्याण. कल्याणामध्ये समाविष्ट असणारे सहा महत्त्वाचे घटक आहेत. पहिलं तर वैद्यकीय व आरोग्य सेवा, हेल्थ केअर सपोर्ट. दरमहा मोफत आरोग्य तपासणी, सरकारी खाजगी रुग्णालयामध्ये वयोवृद्धांसाठी विशेष सवलती, होम नर्सिंग, व्हीलचेअर, औषधांची घरपोच सेवा, थकलेल्या अंध अपंग वृद्धांसाठी विशेष उपचार सुविधा, निवासाची सोय, रेसिडेन्शियल वेलफेअर. प्रत्येक जिल्ह्यात किमान एक वृद्धाश्रम किंवा सेवा केंद्र असणं बंधनकारक, सुरक्षित, स्वच्छ, सुसज्ज निवासाची उपलब्धता, घर असलेल्या वृद्धांसाठी विशेष सेवा योजना जसं घर दुरुस्ती, संरक्षण इत्यादी. भावनिक आणि मानसिक आधार, इमोशनल अँड सायकोलॉजिकल सपोर्ट. वृद्धांना एकटेपणा, नैराश्य यापासून वाचण्यासाठी काउन्सिलिंग सेवा, त्यांच्यासोबत संवाद साधणारी हेल्पलाईन, समुपदेशक म्हणजे काउन्सेलर, सिनियर सिटीजन्स क्लब, मैत्री संघटनांमधून संवाद व प्रेरणा. चौथी गोष्ट आहे सामाजिक सन्मान आणि प्रतिष्ठा म्हणजे सोशल इन्क्लुजन अँड रिस्पेक्ट. वृद्धांच्या अनुभव, ज्ञान यांचा समाजात उपयोग होणे, मार्गदर्शक, शिक्षक, स्वयंसेवक म्हणून भूमिका, सार्वजनिक ठिकाणी सन्मानाची वागणूक जसं रांगेत प्राधान्य, अन्य सवलती, कायदेशीर सुरक्षा म्हणजे लीगल प्रोटेक्शन, अत्याचार, फसवणूक, मालमत्ता हस्तांतरण हस्तांतरणानंतरची उपेक्षा या संरक्षण, फास्ट ट्रॅक ट्रिब्युनलद्वारे हक्कसिद्धी, पोलीस विभागात वरिष्ठ नागरिकांसाठी खास असा हेल्प डेस्क किंवा सिनियर सिटीझन सेल. आपल्या शहरात, आपल्या गावात असं काही आहे का? कमेंट करून आवर्जून सांगा. आर्थिक साक्षरता आणि आत्मनिर्भरता म्हणजे इकॉनॉमिक एम्पॉवरमेंट. निवृत्तीनंतरही कमाविण्याचे अनेक पर्याय असतात, जसं व्यवसाय, सल्लागार सेवा, ऑनलाईन काम, पेन्शन, अनुदान, आर्थिक मदतीच्या योजनांची माहिती व मदत. कल्याण हा शब्द म्हणजे संपूर्ण आयुष्याचं समाधान. हा केवळ अन्न पाण्यापुरता मर्यादित नसून माणूस म्हणून वृद्धांचा सन्मान, सहभाग आणि सुरक्षित जगण्याचा अधिकार याची हमी देणारा शब्द आहे. म्हणूनच कल्याण म्हणजे कायमची चिंता नव्हे, तर वृद्धांसाठी चिंतामुक्त जीवनाची हमी आहे. आता आपण अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडचणी काय आहेत ते पाहूयात.
कायद्यानं संरक्षण दिलं म्हणजे सगळं सुरळीत होतंच असं नाही. कायदा जरी चांगला असला तरी त्याची प्रभावी अंमलबजावणी होणं तितकंच महत्त्वाचं आहे. दुर्दैवानं ज्येष्ठ नागरिकांचे पालनपोषण आणि कल्याण अधिनियम दोन हजार सात अंमलात आणताना अनेक अडथळे आणि मर्यादा आहेत. अंमलबजावणीत येणाऱ्या सहा महत्त्वाच्या अडचणी कोणत्या आहेत ते आपण पाहूयात. पहिलं तर कायद्याबद्दल अपुरी माहिती. ग्रामीण तसेच शहरी भागातील अनेक ज्येष्ठ नागरिकांना या कायद्याबद्दल अज्ञान आहे. कायद्याचे हक्क काय आहेत, कशी तक्रार करायची, कोणाकडे करायची याची माहिती पुरवली जात नाही. त्यामुळे वृद्ध बहुतेक वेळा मूकपणे अन्याय सहन करतात. भावनिक संकोच आणि सामाजिक दबाव. अनेक वृद्धांना वाटतं की मुलांविरुद्ध तक्रार करणं म्हणजे नात्यांवर गदा आणणं. समाज काय म्हणेल, मुले अधिक रागावतील, नातवंडांपासून वेगळं केलं जाईल या भीतीनं ते तक्रार करत नाही. वृद्धांचं मनोबलही अशा प्रसंगी खचलेलं असतं. अधिकाऱ्यांची उदासीनता आणि अपुरी तयारी. काही जिल्ह्यांमध्ये ट्रिब्युनल किंवा ॲपेलेट ऑथॉरिटीज नेमलेच गेलेले नाहीत. कुठे अधिकारी आहेत तरी त्यांच्या कामात जो आवश्यक आहे तो उत्साह नाही. तक्रारदार वृद्धा वृद्धांना वेळेवर प्रतिसाद, योग्य माहिती व आधार मिळत नाही. प्रक्रिया फारशा सुलभ नाहीत. जरी कायद्यात म्हटलं गेलं आहे की वकिलांची गरज नाही, प्रक्रिया सोपी आहे, तरी प्रशासनाच्या दुर्लक्षामुळं अनेक वृद्धांना फॉर्म, कागदपत्र, सुनावणी या बाबतीत अडचणी येतात. काही वेळा उदासीन किंवा असंवेदनशील वर्तन तक्रारदार वृद्धांवर मानसिक ताण आणते. कायद्याच्या दुरुपयोगाचे प्रकार. काही वेळा मुलं म्हणतात की पालक हे पैसे, मालमत्ता मिळवण्यासाठी या कायद्याचा वापर करत आहेत. त्यामुळे तक्रारींमध्ये भावनिक खरेपणा किंवा सच्चेपणा आणि मालमत्ता केंद्रित हेतू यामधील फरक ओळखणं कठीण होतं. अशा वेळी न्याय मिळण्यास विलंब होतो किंवा गैरवर्तनाच्या केसेस दुर्लक्षित होतात. राज्य सरकार आणि स्थानिक यंत्रणांची मर्यादित सक्रियता. प्रत्येक जिल्ह्यात वृद्धाश्रम, हेल्पलाईन, काउन्सिलिंग सेवा सुरू करायच्या आहेत, पण अनेक ठिकाणी या सेवा अद्याप उपलब्धच नाहीत. निधी, मनुष्यबळ आणि धोरणात्मक पाठबळाचा अभाव आहे. उपाय काय असू शकतो यासाठी? तर जागरूकता मोहिमा आखल्या पाहिजेत. माध्यमांद्वारे, समाजकार्य संस्थांद्वारे या कायद्याची माहिती अनेक वृद्ध किंवा ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोचली पाहिजे, जो आपल्या या व्हिडिओचा देखील उद्देश आहे. Gold Age Gyan हे आपलं सर्वांचं चॅनल अशी माहिती प्रसारित करण्यास कायमच अग्रभागी असतं. सिनियर सिटीझन सेलची सक्रियता वाढवावी, ऑनलाईन तक्रार सुविधा, मोबाईल ॲप्स सुरू करावीत, पोलीस आणि महसूल यंत्रणांना संवेदनशीलतेचं प्रशिक्षण द्यावं, प्रत्येक पंचायत, नगर परिषद पातळीवर वरिष्ठ नागरिक मंडळ किंवा समिती स्थापन करावी.
कायद्याचं नुसतं अस्तित्व असणं पुरेसं नाही, त्याला जिवंत ठेवण्यासाठी संवेदनशील प्रशासन, जागरूक नागरिक आणि सशक्त अंमलबजावणीसाठीची यंत्रणा अत्यावश्यक असते. वृद्धांच्या हक्कांचे संरक्षण ही आपली जबाबदारी. कायद्यानं हक्क मिळतात, पण संरक्षणासाठी समाज सजग असणं अत्यावश्यक असतं. ज्येष्ठ नागरिकांचे पालनपोषण आणि कल्याण अधिनियम दोन हजार सात हा कायदा फक्त सरकार, न्यायालय किंवा प्रशासनासाठीच नाही, तर तो आपल्या सर्वांसाठी आहे, कारण प्रत्येकजण कधीतरी वृद्ध होणारच आहे. वृद्धांच्या हक्कांचं संरक्षण म्हणजे काय? तर वृद्धांना त्यांच्या शारीरिक, आर्थिक, मानसिक आणि सामाजिक गरजांबाबत सन्मानपूर्वक आणि सुरक्षित जीवन जगता यावं यासाठी आवश्यक असलेल्या सर्व सुविधा, सेवा आणि अधिकार पुरवणं हेच त्यांचे मूलभूत हक्क आहेत. आपण काय करू शकतो? एक सामाजिक जबाबदारी म्हणून या सात गोष्टीपैकी कोणतीही एक गोष्ट आपण नक्कीच करू शकतो. पहिलं तर कायद्याची माहिती पसरविणे. आपल्या समाजातील वृद्धांना कायद्याबद्दल समजावून सांगणे, शिबिरे, चर्चासत्र, व्हिडिओ किंवा लेखांद्वारे जागृती करणे, स्थानिक स्वराज्य संस्था, पोलीस स्टेशन, हॉस्पिटल यांच्याशी समन्वय साधून माहितीची व्यवस्था करणे. वृद्धांच्या तक्रारी गांभीर्यानं घेणं. एखादा वृद्ध व्यक्ती उपेक्षित वाटल्यास किंवा वाटत असल्यास त्याचं ऐकून घेणे, समजून घेणे आणि योग्य ते मार्गदर्शन करणे. त्यांना तहसील कार्यालय, ट्रिब्युनल किंवा हेल्पलाईनपर्यंत पोहोचवणे. तिसरं आहे कौटुंबिक जबाबदारी स्वीकारणे. आपल्याच पालकांचे पालनपोषण, त्यांच्या गरजा, औषध, भावनिक संवाद, सुरक्षितता ही नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी आहे. आम्ही त्यांच्या पायावर उभे राहिलो, त्यांना आता आधाराची गरज असताना आधार देणं हे आमचं कर्तव्य आहे, हे लक्षात ठेवणे. शेजारी, मित्र, संस्था म्हणून मदत करणं. वृद्ध एकटे राहत असतील तर त्यांना नियमित भेट देणं, संवाद साधणं, त्यांच्या समस्यांमध्ये मदतीचा हात पुढे करणं, कधी तक्रार लिहून देणं, कधी त्यांना कोर्टापर्यंत नेणं, अशी मदत आपण करू शकतो. सामाजिक माध्यमांचा वापर करून जनजागृती, सोशल मीडियावर सकारात्मक उदाहरणं, कायद्याची माहिती, वृद्धांची प्रेर वृद्धांच्या प्रेरणादायी गोष्टी शेअर करणं, भाषण, पोस्ट, व्हिडिओद्वारे लोकांमध्ये संवेदनशीलता वाढवणं. वृद्धांच्या प्रतिष्ठेची जाणीव ठेवणं, वृद्धांना ओझं न मानता त्यांचा अनुभव, विचार, भावनांचं महत्त्व समजून घेणं, सार्वजनिक ठिकाणी सन्मान, प्राधान्य आणि त्यांच्या उपस्थितीला आदर देणं. पुढच्या पिढीसाठी आदर्श निर्माण करणं. आपलं मूल, नातवंड आपल्याकडून शिकतात. आपण वृद्धांचा आधार आदर केला तर त्यांनाही पुढे वृद्धांविषयी संवेदनशीलता निर्माण होईल. वृद्धांचं रक्षण म्हणजे भविष्यातील स्वतःचं संरक्षण. कायदा सरकारचा असतो, पण वडीलधाऱ्यांचा सन्मान ही आपली प्रत्येकाची जबाबदारी असते. आपण सगळे मिळून समाजाला वृद्ध सन्मानक बनवू शकतो, हेच खरं कल्याण.
मंडळी, या कायद्याअंतर्गत पहिली नोंदवलेली केस कोणती होती ते पाहूयात. सन दोन हजार आठमध्ये जम्मू आणि काश्मीरमधील उधमपूर जिल्ह्यात राहणाऱ्या सत्तर वर्षीय ज्येष्ठ नागरिक बापूराम यांची केस या कायद्याअंतर्गत नोंदवलेली पहिली तक्रार म्हणून इतिहासात नोंदली गेली. बापूराम हे एक माजी सरकारी कर्मचारी होते. निवृत्तीनंतर त्यांच्या मुलानं त्यांच्याशी संबंध तोडले, त्यांना अन्न, पाणी, औषधं किंवा निवासाची योग्य व्यवस्था दिली नाही. एकेकाळी स्वतःचा संसार मोठ्या कष्टानं उभं करणारा, समाजासाठी काम करणारा हा ज्येष्ठ नागरिक आज आपल्याच मुलाच्याच घरात उपेक्षित, अपमानित आणि उपाशी राहत होता. पण या कायद्यामुळे त्याला एक आशेचा किरण मिळाला. बापूराम यांनी तहसीलदार कार्यालयात पालनपोषणासाठी तक्रार दाखल केली. ट्रिब्युनलनं त्वरित सुनावणी घेतली आणि त्यांच्या मुलाला दर महिन्याला नियमित रक्कम देण्याचा आदेश दिला, जी त्यांनी नाकारल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याचा इशाराही देण्यात आला. ही केस फक्त एका व्यक्तीचा विजय नव्हे, तर संपूर्ण देशातल्या वृद्धांसाठी नवा आत्मविश्वास घेऊन आलेली घटना होती. यामुळं अनेक वृद्धांना असं वाटलं, आपल्या वेदनांना आता आवाज मिळाला आहे आणि आपल्यालाही हक्क आहेत सन्मानाने जगण्याचे. आज ही केस आपल्याला समजावून सांगते आणि समाजालाही दाखवते की प्रेम हरवलं तर कायदा बोलू लागतो, पण तो कायदा वृद्धांचं आयुष्य नव्याने फुलवू शकतो जर आपण त्याचा योग्य वापर केला तर. मंडळी, हा कायदा फक्त भारतातच नाही तर चीनमध्ये पण केला गेला आहे. त्या चीनमधील कायद्याचं नाव आहे एल्डरली राईट्स लॉ दोन हजार तेरा. म्हणजे आपल्यानंतर सहा वर्षांनी चीननं हा कायदा केला. जसं भारतात पालनपोषण आणि कल्याण कायदा दोन हजार सात आहे, तसाच चीनमध्येही दोन हजार तेरा साली Protection of the Rights and Interest of the Elderly हा कायदा लागू झाला. या कायद्याअंतर्गत मुलांनी आपल्या वृद्ध आईवडिलांना नियमित भेट द्यावी, त्यांची काळजी घ्यावी आणि त्यांना एकटं सोडू नये असा कायदेशीर आदेशच आहे. जर मुलं त्यांच्या पालकांकडे लक्ष देत नसतील तर वृद्ध मंडळी कोर्टात तक्रार दाखल करू शकतात आणि न्यायालय अशा मुलांना दैनंदिन काळजी घेण्याचा आदेश देऊ शकतं. काही प्रांतांमध्ये तर म्हणजे चीनच्या काही प्रांतांमध्ये वृद्धांना वेळेवर फोन न करणं किंवा सण उत्सवाला भेट न देणं हाही कायदेशीर गुन्हा समजला जातो. चीन सरकारच्या म्हणण्यानुसार वृद्धांची काळजी घेणं हे फक्त कर्तव्य नाही तर सामाजिक संस्कृती आणि नात्यांचं जतन करण्याचा मूलभूत आधार आहे. यावरून हे स्पष्ट होतं की वृद्धांची सुरक्षितता आणि सन्मान केवळ भारतापुरता मर्यादित नाही, तर ही एक जागतिक गरज आणि जबाबदारी आहे. जिथं प्रेम विसरलं जातं तिथं कायद्याची गरज निर्माण होते.
मित्रांनो, वृद्धत्व ही कमकुवतपणाची नव्हे तर अनुभवाची आणि शहाणपणाची शिखर अवस्था आहे. पण जर त्या शिखरावर एकाकीपणा, उपेक्षा आणि अवहेलना असेल तर आपण एक समाज म्हणून अपयशी ठरतो. पालनपोषण आणि कल्याण कायदा दोन हजार सात हा कायदा वृद्धांच्या सन्मानासाठी आहे, पण त्याही पलीकडे तो आपली माणुसकी जागवण्यासाठी आहे. आपण आज जर आपल्या आई वडिलांना, आजी आजोबांना आधार दिला, त्यांचे हक्क आणि सन्मान जपले, तर उद्या आपल्यालाच तेच परत मिळेल. म्हणूनच आपल्या कर्तव्यांची आठवण करून देणारा हा कायदा केवळ सरकारची जबाबदारी नाही, तर आपल्या संस्कृतीची आणि मूल्यांची परीक्षाही आहे. चला, आजपासून एक संकल्प करूया. आपल्या प्रत्येक घरात, प्रत्येक मनात आणि प्रत्येक पिढीत वृद्धांचा आदर आणि प्रेम अबाधित ठेवूया. मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्की लाईक करा. तुमची काही सूचना असेल किंवा तुमची काही भावना असेल ती कमेंटद्वारे व्यक्त करा आणि हा व्हिडिओ, खास करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या वृद्धांना, ज्येष्ठ नागरिकांना अशा कठीण परिस्थितीचा सामना करावा लागत असेल तर त्यांना कायद्याचा एक आशेचा किरण दिसेल. जर आपण या Gold Age Gyan चॅनलवर नवीन असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत अशाच एखाद्या हटके विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.